सरकार झुकले शेतकऱ्यांचा विजय राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मोठा निर्णय घेतल्याचे संकेत मिळत आहेत कर्जमाफी संदर्भातील प्रक्रिया आता वेगाने पुढे सरकत असून जून महिन्यापर्यंत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी दिल्याची माहिती आमदार बच्चू कडू यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे बच्चू कडू म्हणाले राज्य सरकारने आम्हाला ठोस शब्द दिला आहे जून महिन्यापर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांचे केले शेतकऱ्यांवर असलेले कर्जाचे ओझे कमी करून त्यांना नव्याने उभे राहण्यासाठी हा निर्णय अत्यंत ठरेल या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे शेतकरी संघटनांनी सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले असले तरी दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी वेळेत व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे या निर्णयामुळे शेती क्षेत्राला नवी ऊर्जा मिळेल आणि आर्थिक संकटातून शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळेल अशी भावना राज्यभरातून व्यक्त होत आहे ब्युरो रिपोर्ट इंडिया न्यूज वन मराठी आम्ही आम्ही तारीख घ्यायला आलो होतो तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी एकनाथजी शिंदे असेल अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती जा झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतोय का तुम्ही तारीख घोषणा करा योग्य वेळ कधी आहे त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आता तरी समाधानी आहोत बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय मेंढपाळ्याच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ साऱ्यासाठी आमच्या अपंग दिव्यांगासाठी बाकी मुद्द्यासाठी सगळ्यात चर्चा होणार आहे प्रत्येक मिनिस्टर सोबत चर्चा होईल ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे ह्या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी मागे घेणार का आता आंदोलन मागे घेणार आता हे बाकी नेते मंडळीला विचार तुम्ही नेते आंदोलन तुमच्या आगीवर हो बरोबर आहे पण मी नेता असलं तर याच्याशिवाय झालं नसतं होते तुम्ही म्हणाल सदन शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देऊ नये किंवा आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे बच्चूकडू म्हणून मला सत्तर हजार रुपये मानधन भेटतं मी कसं कर्जमाफी घेऊ काय गरज मला लक्षात घ्या आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला एक एक लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल जे व्यापारी मोठे व्यापारी असेल अशा लोकांना ची कर गरज तर नाहीच आहे कोरा होणारच कोरा करावाच नागपूर मध्ये आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची तुमचा आता आमची फ्लाईट चुकली उद्या सकाळी जाऊन लाईव्ह बघते सर्व ते आंदोलक सर्व लाईव्ह बघत ते आंदोलकांना आता मला वाटतंय तुर्त हॉटे सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही सगळं मलाच विचारणार आंदोलनाचा चेहरा होता मी जरी चेहरा असला तर राजूजी शेट्टी आहे आमचे नवले दादा आहे वामनरावजी चटप आहे फुटकरजी आहे क्षीरसागरजी आहे महादेवराव जानकर आहे राठोडजी आता ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे मला असं वाटतं का यांची फार मोठं योगदान आहे मी या सगळ्या याच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे लक्षात घ्या आखरी त्या शेतकऱ्याचं मोठं योगदान आहे हे क्रेडिट आम्ही सरकारले पण देऊ इच्छित हो। आहोत आणि माझा वाटते हा क्रेडिटचा विषय नाही वेदनेचा विषय आहे आणि या सगळ्या लोकांनी मोठे पण करून या आंदोलनात सहभागी झाले हा फार मोठा विषय तीस जून दोन हजार सव्वीस के अंदर सात बारा कोरा हमको सीएम साहेब ने डिप्टी ने दिया वो देखो, देखो, देखो अभी का, हम काय को आए थे तारीख के लिए आए थे तारीख के लिए हम आए हैं तारीख हमको मिली है अभी तक तारीख सरकार नहीं बताती थी क्या बोलती थी सरकार अभी टाइम आने का है अब टाइम लाया ना हमने टाइम लाया है और 30 जून 2026 के अंदर हमारा किसान सात कर्जा मुक्त होगा डिटेल्स तो अभी कैसे अभी अभी, अभी कैसे सामने आएगा अभी उसके लिए थोड़ा बैठना पड़ेगा ना आंदोलन अब आंदोलन क्या के लिए करे तारीख अगर मिले तो अब आपके लिए आंदोलन करेन हे कॅमेरामॅन केले आंदोलन करेगे आंदोलन करणार का आता मला वाटतं मला वाटत ते त्यांना त्यांच्या तोडून द्यायचं होतं तुम्ही मलाच विचारताय मग सगळे मिळून आम्ही चर्चा केली आता आंदोलनाची तूर्त तरी गरज नाही आम्ही सगळे मिळून ठरवलं आहे गोल गोल फिरवलं तर आम्ही एवढे खुळे नाही आहे रोहित दादांचा आम्ही सन्मान करतो त्यांना आम्ही आम्हाला बरंच सहकार्य केलेलं आहे काँग्रेस पार्टी असन त्यांनी पण पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि त्यांचंही आम्ही खरंच सगळ्या लहान मोठ्या भूमिपुत्र संघटना बडीराजा संघटना सगळ्या लहान मोठ्या संघटनेनं प्रचंड याच्यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांनी काल मनोजदा जरंगे आले होते आज राठोडजी आले ओबीसीचे नेते शेतकरी सगळ्या जाती धर्मात आहे आणि ते एकत्र होऊन लढता याचा आनंद आहे सगळ्यात मोठी प्लस गोष्ट आहे का आम्ही सगळे एकत्र आहोत ही सगळ्यात जमेची बाजू आहे